बहीण माझी लाडकी योजनेच्या लाभासाठी पोलादपूरच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी कंबर कसली. बहिणींना मदत करण्यासाठी पदाधिकाऱ्यांनी मांडला शिवसेना शाखेत ठाण. बहिणींना अर्ज भरण्यासाठी करतायत सर्वतोपरी मदत. आजपर्यंत आम्हाला महिलांचा कोणीच विचार केला नव्हता, तो आमच्या लाडक्या मुख्यमंत्री भावाने केलाय. सरकारचे, मुख्यमंत्री भावाचे आणि लाडक्या आमदारांचं मनापासून आभार मानतो. आमच्या मुख्यमंत्र्यांनी जी बहीण माझी लाडकी योजना सुरू केली ती जनमानसात पोहोचवणं ही आमची जबाबदारी. शिवसेना तालुका प्रमुख निलेश आहिरे यांची माहिती. राज्य सरकारनं आपल्या पावसाळी अधिवेशनात खास करून महिलांसाठी मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी योजना आणली आणि आज सर्वत्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी लागणारे कागदपत्र जुळवाजुळव करण्यासाठी सर्वच महिलांनी धावपळ सुरू झाली आहे. सेतू केंद्रांवर तर तुफान गर्दी पाहायला मिळते. महिलांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत असतानाच पोलादपूरमध्ये मात्र शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मात्र कंबर कसली आहे. महिला वर्गाला मोफत अर्ज तसेच चहा नाश्ता सोय करत अर्ज भरून देण्याचं काम करताना दिसत आहेत. आपल्या सरकारनं आणि लाडक्या मुख्यमंत्र्यांनी सुरू केलेली बहीण माझी लाडकी योजना तळागाळातील महिलांपर्यंत पोहोचवावी, कोणती बहीण या योजनेपासून वंचित राहू नये यासाठी शिवसेना उपनेते कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांनी दिलेल्या आदेशाचं पालन पोलादपूरमधील शिवसेना, युवासेना, शिवसेना महिला आघाडी करताना दिसते. यावेळी बोलत असताना महिला वर्गाने आपल्या लाडक्या मुख्यमंत्री भावाने सुरू केलेल्या योजनेचं तोंड भरून कौतुक करत सरकार, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांचं तोंड भरून कौतुक केलं. Bureau report.
महाराष्ट्राचे लाडके महिलांचा आजपर्यंत कोणी हा विचार केला नव्हता. महिलांसाठी जी आत्ता योजना काढलेली आहे माझी लाडकी बहीण म्हणून, आम्हाला महिलांना खूप इतका आनंद झाला आहे, तर आनंद असा शब्दात सांगता येणार नाही आहे. त्याप्रमाणे आमचे महाड माणगाव पोलादपूर तालुक्याचे लोकप्रिय सर्वांचे लाडके आमदार यांनी आम्हाला महिलांना तर खूपच प्रोत्साहन दिलेले आहे. पोलादपूर शिवसेना शाखा कार्यालयामध्ये ही योजना राबवण्याचा कार्यक्रम इथे पदाधिकाऱ्यांनी आयोजित केलेला आहे. त्यामध्ये महिलांनी चांगला प्रोत्साहन दिलेलं आहे. महिला विनामूल्य इथं फॉर्म वगैरे, महिलांच्या सर्व समस्या, महिलांचे जे कागदपत्रांच्या ज्या काही अडचणी होत्या, जे उत्पन्नाचा दाखला कंपल्सरी आता लगेच मिळत नव्हता, कारण गर्दी एवढी होती. डोमिसाईल सर्टिफिकेट, ज्यांचे जन्माचे दाखलेच नव्हते त्यांनाही डोमिसाईल मिळत नव्हते. मग ह्या प्रॉब्लेममुळे अर्ध्या महिला वंचित राहत होत्या. पण आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी डोमिसाईल सर्टिफिकेट आणि उत्पन्नाचा दाखला, पिवळे रेशन कार्डवाल्याने, केशरी रेशन कार्डवाले आहेत, त्यांचा उत्पन्नाचा दाखला, उत्पन्नाच्या दाखल्याच्या ऐवजी मतदार इलेक्शन कार्ड आणि रेशन कार्ड हे डॉक्युमेंट शाळेचा दाखला हे डॉक्युमेंट वापरून आपला फॉर्म भरायचे आहे. आणि हे खरंच ही त्यांनी हे निर्णय घेतलेला आहे तो खूपच चांगला आहे. ह्याच्यामध्ये सर्वसाधारण महिला आहेत त्या सगळ्याच त्या योजनेमध्ये बसणार आणि महिलांचा आनंद द्विगुणित झालेला आहे. त्यांचे आम्ही आभार मानतो. आणि महिला सकाळी भरपूर गर्दी होती.
अर्थसंकल्प अधिवेशन, पावसाळी अधिवेशन मुंबईमध्ये चालू आहे आणि त्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे यांनी काही दिवसापूर्वी घोषणा केली, मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी. या योजनेचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी खऱ्या अर्थानं या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून तळागाळातील सर्वसामान्य महिलेपर्यंत ही योजना पोहोचावी असे त्यांनी आदेश सर्व पदाधिकाऱ्यांना केले आणि आमची एक जबाबदारी, आमच्या मुख्यमंत्र्यांनी घेतलेला निर्णय आणि नवीन दिलेली योजना ही जनमानसापर्यंत पोहोचावी हे उद्दिष्ट आम्ही लोकांनी उराशी बाळगून आम्ही हा आमच्या कार्यालयामध्ये गेले 2 दिवस हा कॅम्प लावला आहे. काल आमच्याकडे जवळजवळ 400 महिला येऊन फॉर्म भरून गेल्या. आज जवळ 200 ते 300 महिला या ठिकाणी येऊन फॉर्म भरून गेला. अतिशय अखंड महाराष्ट्रात नव्हे नव्हे तर आमच्या ग्रामीण भागात देखील अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळतो आहे. मुख्यमंत्र्यांनी केलेल्या ज्या योजना आहेत, लेक माझी लाडकी असेल, मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, लेक लखपती योजना असेल किंवा मागेल त्याला सौर ऊर्जा, अशा प्रकारच्या योजना या ठिकाणी 8 प्रकारच्या योजनेचा प्रसार आम्ही पक्षाच्या माध्यमातून करतो आहे. लोकांचा अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे आणि आदरणीय आमदारांनी आम्हाला सर्व पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी आदेश केलेत की येथे असणारा शेवटच्या घटकातली जी महिला आहे, जी गरीब गरजू, खऱ्या अर्थानं जिला आर्थिक जिची चणचण भासते, अशा महिलेपर्यंत सर्व पदाधिकारी जाऊन तिला जे काय येणाऱ्या या योजनेच्या माध्यमातून येणारा जो खर्च असेल तो तुम्ही तुमच्या माध्यमातून करून त्यांना येणारा जो काय त्रास असेल तो कोणत्याही प्रकारे वाचला पाहिजे, अशा प्रकारचं संकल्पना आदरणीय आमदार साहेब यांनी उराशी बाळगून आम्हाला आदेश केले. त्या पद्धतीनं आम्ही 2 दिवस या कार्यालयामध्ये येणाऱ्या महिलांचा पक्षाच्या वतीने सन्मान करून त्यांचा चहा नाश्ता असेल, त्यांना लागणारी गरज असेल, त्यांचा झेरॉक्सचा खर्च असेल, फॉर्मचा खर्च असेल, तो आम्ही आदरणीय आमदार भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून पक्षाच्या वतीने करून ह्या महिलांचा सन्मान देखील आम्ही विधानसभा मतदारसंघाच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करत आहोत.